आणि त्यामुळे तुमची जबाबदारी पहिली आहे या खाकी वर्दीचा धाक दाखवणं आणि हे झुरळ पायाखाली तुडवणं. घरामध्ये जर स्वयंपाक घरामध्ये तुम्हाला सांगतो झुरळ निघाला ना, ती आमची माय माऊली पाहत नाही की पुरुष पुढे त्याला बोलवा. ती माय माऊली लगेच ते हातात जे असेल, बेलन जरी असलं ना, तर ती त्या झुरळावर काय करतात माऊली तुम्ही सांगा. ते धुवा लागतं परत, माय माऊलीला काम वाढतं धुतीत ते, पण ती आपली पुरुष मंडळीची वाट बघत नाही. तशी ही कोण आहेत हे लोक? कोण आहे मग? झुरळ आहे. तर आमची प्रशासनाला विनंती आहे, अशी वेळ तुम्ही देऊ नका. आणि तुम्हाला जर कोणी प्रेशर करत असेल तर ते हळूच या लोकांच्या कानात सांगा. मग आम्ही सगळे लोक आहेत ना, मग आम्ही आहेत ना सगळे. महादेवच्या घोषणा चालूच आहे, उठालो दांडे अमक तमक चालूच आहेत ना, या लोकांच्या घोषणा चालूच आहेत. मग आम्ही सगळे आहोत ना. इथं कुठलाही राजकीय पक्ष नाही, इथं कुठलंही राजकारण कोणी करण्याकरता आले नाही, कुठली राजकीय निवडणूक सुद्धा नाही.